सुटला 36 आणि चौघात लढत चालू झाली 36 मध्ये.
36 पळतोय आणि चौघात लढत चालू आहे. सुंदर अशी लढत चालू आहे, परंतु पलीकडे सुंदर अशी गाडी पळते, बैजाची गाडी, अमर तात्याचं ड्रायव्हिंग. गड क्रमांक 36 चा निकाल. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न पलवान पुत्र दादा खुटवड फुरसुंगी पुणे, कुमारी सर्वज्ञ अमोल गायकवाड होळकी पुणे या गाडीचा एक नंबरला विजय बैल गाडी मालकाचं त्यावर बसणे अमर तात्याचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली शंभू महादेव प्रसन्न पलवान पृथ्वीराज दादा खुटवड फुरसुंगी पुणे, कुमारी सर्वज्ञ अमोल दत्ता गायकवाड होळकी पुणे आणि सर्या दैवत गोवेकर लोणंद यांचा या ठिकाणी बैजा पळाला आणि त्यांच्या जोडीला.